नाही, प्रकरण तसं आमचं आणि त्याचं कुठलं वैयक्तिक भांडण नाही किंवा आमच्या कुठला प्रॉपर्टीचा वाद नाही आहे. वसमतच्या शहराला लागून माझे 11 एकर 19 गुंठे जमीन आहे. आज ती जमीन नगरपालिकेमध्ये आली आहे आणि त्या जमिनीची किंमत फार मोठी लोकांना दिसायला लागली आहे. हा प्लॉट माफियासोबत राहून किंवा एखाद्या माझ्या पूर्व आमचे जे जमिनीचा जुना मालकासोबत वाद आहे त्यांच्याशी हातमिळवणी करून का होईना पण त्यांनी त्या ठिकाणी येऊन कुठं तर माझ्या शेतामध्ये यावं आणि कब्जा करावं त्या हेतून तो 2012ला पण आला होता आणि 2012ला बी अशाच पद्धतीनं रिव्हॉल्वर काढून माझ्या रोखला होता आणि त्यावेळेस पण त्याच्यावर 307 दाखल झाली होती. आज 12 वर्ष त्याची केस चालली. आज ती केस बोर्डावर आहे. 15 दिवस झाला आज मी माझं बयान त्या ठिकाणी झालं आहे. तशाच पद्धतीचं पुन्हा काल त्या प्रकारे तो आज मी माझ्या जमिनीला तार फेन्सिंग केला असताना शेतात जाण्यासाठी थोडासा रस्ता ठेवला एक ट्रॅक्टर जाण्यापुरता, तर त्या रस्त्यावरती येऊन त्यांना तो पोल मारून कब्जा करण्याचा प्रयत्न करत होता. तर घटना अशी घडली, माझे मिस्टर डॉक्टर आहेत आणि आमच्या शहरातले एक डॉक्टर वारले म्हणून त्यांनी मातीसाठी बाहेर गेले आणि बाहेर गेल्यावर अज्ञात माणसाने कोणतर त्यांना एक फोन केला की तुमच्या जमिनीवरती कोणतरी येऊन आज खड्डे करते. व्हॉट्सअपवरही फोन केला, रस्ता आहे बाजूने जाणारा. डॉक्टरांनी सांगितले बा MSCBचं तिथे एक DP आहे, ती DPच्या माध्यमातून MSCBचे लोक असतील. म्हणल्यानंतर त्या ग्रस्तांनी सांगितलं साहेब प्रकार वेगळा आहे. म्हणल्यानंतर डॉक्टर साहेब माझे मिस्टर त्या ठिकाणून उठले माती केल्यानंतर आणि त्या ठिकाणी जाऊन काय प्रकार आहे बघण्यासाठी गेले. बघण्यासाठी गेल्यानंतर डॉक्टरांच्या लक्षात आले की हे 2012चा मुस्लिम समाजाचा माणूस आहे आणि इथं कब्जा करू पाहतोय. म्हणून डॉक्टरांनी सांगितलं हा तुम्ही जे खड्डे करताय ते खड्डे थांबवा. म्हणल्यानंतर त्यांनी डॉक्टर साहेबाच्या अंगावर धावला, डॉक्टर साहेबाला मारण्याचा प्रयत्न केला. योगायोग माझ्या गाडीचा ड्रायव्हर खूप चांगला होता, त्यांनी माझ्या डॉक्टर साहेबाचा जीव वाचवला. अगदी लहान लेकरासारखा डॉक्टर साहेबाला ओढत बाजूला नेऊन स्वतः मार त्यांचा खाल्ला. आणि नंतर माझा मुलगा एक छोटा इंजिनियर आहे, इंजिनियर राहणाऱ्या मुलाला फोन केला, साहेब मी इथं आलोय, साहेब मातीच्या ठिकाणून इथं आले शेतामध्ये आणि शेतात कोणतर लोक आलेत आणि डॉक्टर साहेबाचा त्यांचा वाद व्हायला आणि ते डॉक्टर साहेबाच्या अंगावर पडलेत. म्हणल्यानंतर आम्ही कुठलाच विचार केला नाही, जसं आहे तशाच पद्धतीनं मी माझा मुलगा आणि माझ्यासोबत घरी बसणारे एक दोन आमचे जे कार्यकर्ते आणि कर्मचारी होते त्यांना घेतलो आणि मोटरसायकलवरती त्या ठिकाणी गेलं. गेल्या गेल्या आम्ही एकच केलं, डॉक्टर साहेब गाडीच्या बाजूला उभा टाकले होते. मी ड्रायव्हरला सांगितलं पहिले डॉक्टर साहेबाला गाडीत बसव, कशासाठी तर साहेबांचं परवाच एन्जिओप्लास्टी झालेला आहे, त्यांना हार्टची बिमारी आहे. साहेबाला गाडीत बसवून आम्ही अक्षरशः लॉक केला आणि मग माझ्या मुलांना विचारलं त्याला, तू कशासाठी परत आला बाबा, तुझा इथं काय संबंध आहे? म्हणल्यानंतर थोडंसं बोलला न बोलला की त्यांना रिव्हॉल्वर काढला आणि माझ्या मुलाच्या दिशेनं रोखला. आता मुलावर तो फायर करणार आणि माझ्या मुलाचा जीव ह्या ठिकाणी जाणारा नक्की 302च हा करण्याच्या हेतून इथं आला आहे, आमचा जीव मारण्याच्या हेतून आला आहे, असं मला अतिशय भीती वाटली आणि माझ्यासोबत राहणारा माझा एक मावस भाऊ आहे, तो आणि मी आणि अजिंक्य नावाचा माझा एक कर्मचारी आहे, आम्ही दोघा तिघांनी त्याच्या हाताला धरून वर केलं. वर केल्यानंतर त्यांनी वर फायर केला आणि नंतर डाव्या हाताने माझ्या मुलाला अलीकडे ओढला आणि रिव्हॉल्वरच्या खालचा भाग जो आहे ते माझ्या मुलाच्या डोक्यामध्ये मारला. त्यावेळेस मला एकच दिसत होतं, माझ्या मुलाचा जीव आज या ठिकाणी जातोय की काय. मला तिच्या रिव्हॉल्वरची किंवा त्याची कुठलीच भीती वाटली नाही. अतिशय तीव्रतेनं मी त्याचा विरोध केला. नाही, आमचे आज गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. आज आमच्यासोबत आमच्या जिल्ह्याचे आमदार जे आहेत तानाजीराव मुटकुळे आहेत, आमची पक्षश्रेष्ठी सगळीच आहे आणि आपले जिल्हा अध्यक्ष आहेत गजाननराव घुगे, प्रदेश उपाध्यक्ष आहेत, आमचे वडकुते साहेब आहेत, आमचे ह्याचे हिंगोलीचे उपाध्यक्ष व आमचे वसमत शहराचे नेते आदरणीय बोड्डेवार साहेब आहेत. ह्या सगळ्यांच्या सहकार्यानं आज त्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. जसं आमच्यावरती फायर झालं, जसं आम्ही पोलीस स्टेशनला गेलो त्या दिवसापासून आमदार साहेब आणि आमचे वसमत तालुक्यातले नेते मुटकुळे साहेब, आपले बोड्डेवार साहेब हे त्या पोलीसवाल्याच्या पाठीमागे राहून त्या आरोपीला अटक झाली पाहिजे, त्या आरोपीवर FIR फाटला पाहिजे, अशा पद्धतीचं पहिल्या दिवसापासून यांच्या सहकार्याने आजपर्यंत कारवाई व्यवस्थित चालली आहे. तपास पण चांगला लागल, याच्यापेक्षाही चांगली शिक्षा त्या माणसाला व्हावं, त्याला एखादी मोका लागावा आणि माझ्यासारख्या महिलेला, समाजामध्ये काम करणाऱ्या महिलेला संरक्षण मिळावं ह्या हेतुपोटी आज पक्षश्रेष्ठी आणि आमदार साहेबांना आमचे आमचे सगळे पक्षाचे नेते गण आज माझ्यासोबत SP ऑफिसला आलेले आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.